राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि माजी विधान परिषद सदस्य बाबाजानी दुर्राणी यांनी जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त भागातील शेतकऱ्यांना प्रशासनाने लवकरात लवकर मदत द्यावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी यांची भेट घेतली. यावेळी कापूस, सोयाबीन यांची झाडं घेऊन त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना झालेल्या नुकसानीची जाणीव करून दिली. परभणी जिल्ह्यातील परभणी, मानवत, सेलू, पाथरी यासह सर्व तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा संकटात लोटला गेलाय. त्यामुळे त्याला यातून बाहेर काढण्यासाठी लवकरात लवकर मदत द्यावी अशी मागणी करण्यात येत आहे.
नाही, परभणी जिल्ह्यात जी अतिवृष्टी झाली आहे ना, अतिवृष्टीमध्ये परभणी जिल्ह्यात पूर्ण बाधित झालेला आहे. त्याच्यामध्ये पाथरी, मानवत, सोनपेठ, सेलू हे तालुक्यामध्ये जास्त पाऊस पडल्यामुळं मोठा शेतीचा, जनावरांचा, कोंबड्याचा, जे जे काही शेतीमध्ये शेतकऱ्याने उदरनिर्वाहासाठी पाळलेले पक्षी असतील, जनावर असतील, सगळे वाहून गेले. आणि अचानक एवढा मोठा पाऊस पडला की कधी इतिहासामध्ये असा पाऊस परभणी जिल्ह्यामध्ये पडला नाही. तर ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालं, शेतीचं घसरण झाली, खरडण झाली, नदी काठाचे होड्याच्या जमिनी वाहून गेले, शाळामध्ये पाणी गेलं, मानवत तालुक्यामध्ये तर ST वाहून गेली. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावर भयंकर पाऊस पडला. आणि ह्याच्या संदर्भामध्ये आतापर्यंत शासनाचे पंचनामे जे गतीने सुरू व्हायला पाहिजे होते, शेतकऱ्याला त्या ठिकाणी समाधान मिळायला पाहिजे होतं, ते आतापर्यंत सुरू झाला नाही. आता सुरू करणार. तर हे मदत शेतकऱ्याला तातडीने मिळाली पाहिजे. जे ज्याचे जनावर, आता कलेक्टर साहेब सांगतात की जे जनावर वाहून गेलेले, आता ते शेतकरी त्याला फोटो, आता 4 दिवस त्याला, आता त्याचं कुठं पोस्टमॉर्टम करायचे आणि काय, जे शेतकऱ्याच्या म्हशी, गाय, शेळी, कोंबड्या वाहून गेलेले ते अक्षरशः त्या ठिकाणी पाहून समाधान करून त्याला मदत मिळाली पाहिजे. नाही तर प्रत्येक जनावराचं आता वाहून गेलं, माझं शेत इथे आणि 4 किलोमीटर वाहून गेलं, पाहून कुठं सापडणार, तरी फोटो घेऊन आता कसं पंचनामे करणार, कसं पोस्टमॉर्टम करणार? तर हे आम्ही विनंती केली की हे सगळं शासनाने गृहीत धरून ते शेतकऱ्याचा फोटोचा विचार करून त्याची म्हैस वाहून गेली आहे, त्याच्यात आमच्या पाथरी तालुक्यामध्ये 30-40 शेळ्या वाहून गेल्या. आता कुठं त्याच्या शेळ्याचे पंचनामे आणि पुन्हा म्हणजे पोस्टमॉर्टम करता येईल? तर हे त्यांनी जर सरसकट, आम्ही तो सरसकट त्यांनी जर आम्हाला मदत केली शेतकऱ्याला, आम्ही त्याचं स्वागतच करू.
आले होते.
पण असे विम्याचे पैसे आता शासनाने असं करू नये, शेतकरी म्हणजे कृषी मंत्र्यांनी असं करू नये की सगळं आपलं जे ताण आहे ते सगळं विमा कंपनीकडे ढकलून द्यायचं, असं करू नये. असं जर झालं तर मग तर काहीच मिळणार नाही आणि विमा कंपन्या कुठं पैसे देणार आहे? NDRFच्या नियमाप्रमाणे यांनी तातडीने मदत करायला पाहिजे. नेहमी मुख्यमंत्री सांगतात की NDRFच्या नियमाप्रमाणे आम्ही दुप्पट रक्कम देऊ, पैसे देऊ, पण आज 25-50% तर शेतकरी आज काही हवाल दिले, सगळ्या सोयाबीनचं पीक गेलं, सगळे पिवळे पडले, कापस पिवळे पडले, मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याचं नुकसान झालंय. तातडीने शासनाने मदत, 3 जिल्हे जे मराठवाड्याचे बाधित आहे त्याच्यात परभणी जास्त आहे.
तर तातडीने ह्या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे, ही आमची मागणी. जिल्ह्याच्या दुर्दैव आहे की नेहमी पालकमंत्री आता नाही, 20-15 वर्षापासून बाहेरचाच मिळाला आहे आणि कोणी पालक नाही, कोणी मालक नाही आणि कोणी चालक नाही.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.